नमस्कार मित्रांनो, जी के Storyteller तुमच्या सर्वांचं मी स्वागत करीत आहे. तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय खास तुमच्यासाठी एक चित्तथरारक असा अनुभव. आत्तापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला जास्त वेळ न घेता आजच्या भयानक आणि चित्तथरारक अशा अनुभवाला सुरुवात करूया. कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये राहत असताना म्हणजेच उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू होत्या. आम्ही काहीच लोक त्या हॉस्टेलमध्ये राहत होतो. प्रोजेक्टचं काम असल्यामुळे बाकी हॉस्टेल खाली खाली होतं. आमचं हॉस्टेल दोन मजली होतं. प्रत्येक फ्लोअरवर वीस रूमा होत्या. म्हणजे ग्राउंड फ्लोअरवर वीस रूम, फर्स्ट फ्लोअरवर वीस रूम आणि सेकंड फ्लोअरवर वीस रूम आणि सगळ्यात खाली गार्ड बसलेले असायचे आणि पूर्ण फ्लोअरच्या शेवटी वॉशरूम होते. तर एके दिवशी रात्री तीन चार वाजता मी झोपेतून उठलो. रूममेट सर्वजण झोपून होते. मला एक नंबर आली होती. मग मी फर्स्ट फ्लोअरवरून चालत चालत वॉशरूमकडे जायला लागलो. जात असताना सगळ्या रूम्स मी हळूहळू मागे टाकत होतो. हॉस्टेलला तीन चारच्या सुमारास सर्वजण झोपलेले असतात. सर्वत्र भयान शांतता पसरली होती. माझ्याच पावलांचे आवाज मला येत होते. थोडी भीतीही वाटत होती, पण मी तसाच वॉशरूमकडे जात होतो. थोड्या वेळाने मी वॉशरूम जवळ पोहोचलो. तिथे एक मोठा आरसा आहे. त्या आरशात मी बघितलं, कारण मूव्हीजमधून माझा असा समज झाला की भूतं आरशात दिसतात, पण आरशात कोणी दिसलं नाही. थोडी भीती कमी झाली. मग मी एक नंबर करत होतो आणि तेवढ्यात मला वाटलं मागून कोणीतरी आपल्याला पाहतंय की काय. तसाच चमकून मी मागे वळालो, पण मागे कुणीच नव्हतं. मग परत वॉश बेसिंग जवळ आलो. आरशात बघितलं, सगळं काही ओके होतं. तोंडावर पाणी मारलं आणि परत आरशात बघितलं तर मागून अचानक कोणीतरी गेल्यासारखं दिसलं आणि ते मला वाटलं ह्या वेळेस खरंच कोणीतरी होतं. आता मात्र मी थोडासा घाबरलो. मी तसाच पाठीमागे वळालो आणि रूमकडे वेगाने निघालो. तर फ्लोअरचे लाईट चालू बंद होत होते. आता मात्र मी जाम घाबरलो.
मला चांगलाच घाम फुटला होता. मला वाटलं आपली रूम खूपच दूर आहे, तोपर्यंत एखाद्या जवळच्याच रूममध्ये जावं. मग मी बाजूलाच असलेल्या रूममध्ये जायला निघालो आणि बघतो तर काय, तर तिथे लॉक लागलेला होता. त्याच्या समोरच्या रूमला पण लॉक दिसत होता. असं करत करत मी माझ्या रूमपर्यंत आलो आणि बघून शॉकच झालो, कारण माझ्याही रूमला लॉक लागलेला होता. मला कळतच नव्हतं नेमकं काय चाललंय ते, कारण आमच्या सगळ्याच फ्लोअरला लॉक लागलेला होता. हे बघून मी खूपच घाबरलो, म्हणजे भीतीने मला काहीच सुचत नव्हतं. मग मी ग्राउंड फ्लोअरला आलो आणि बघतो तर काय, तिथं सगळ्याच फ्लोअरला लॉक. आता माझी चांगलीच तारांबळ उडाली होती. मला काहीच कळत नव्हतं. मग मला आठवलं की गेटजवळ गार्ड आहेत. मी पळतच गेटकडे गेलो. बघतो तर काय, तिथं गार्डच नव्हता. तिथं कुणीही दिसत नव्हतं. मी भीतीने इकडे तिकडे बघू लागलो आणि हॉस्टेलच्या गेटबाहेर सैरावैरा पळू लागलो. पळता पळता झाडांच्या वाळलेल्या पानांचा आवाज कानी पडत होता. मी मागं वळून बघितलं तर हॉस्टेलची बिल्डिंग मला खूप जुनी आणि खूप दिवसांपासून बंद असल्यासारखी पडीक वाटत होती. मी पळण्याची गती अजून वाढवली. पळता पळता कशाला तरी पाय अडखळून मी खाली पडलो. तरीही तसाच उठून मी पळत होतो. मला कशाचंच भान नव्हतं. मला काहीच दिसत नव्हतं. सर्वत्र अंधार. तरीही मी जिकडे वाट मिळेल तिकडे पळत होतो. मी पळत असताना इकडे तिकडे बघत होतो आणि अचानक मला दूर एका जागी एक छोटा दिवा चालू दिसला. मला थोडं बरं वाटलं आणि मी अजून जोरात त्या दिव्याच्या दिशेने पळायला लागलो. जसं जसं मी जवळ पोहोचत होतो तसं तसं तो दिवा मोठा होत असताना दिसत होता. मी एकदम जवळ पोहोचलो. तिथं कोणी एक माणूस दिसत होता. मी एकदम जवळ गेलो तर एक माणूस चहा बनवत होता. नाईट कॅन्टीन सारखं काहीतरी वाटत होतं. मी त्याच्या जवळ गेलो, अगदी घाबरत, धापा टाकत, पण त्याचं लक्ष पूर्णपणे चहा बनवण्यातच होतं. मी त्याला अगदी घाबरल्या आवाजात म्हणालो, अहो, कॉलेजला काय झालं? गार्ड कुठं आहेत? मुलंही दिसत नाहीत, सगळे कुठं गेलेत?
तो चहातून त्याचं लक्ष काढून हळूहळू माझ्याकडे बघतो, क्रिपी हसतो आणि म्हणतो, कॉलेज तो दस साल से बंद है बेटा, आणि विचित्र आवाजात हसायला लागतो. हे बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकते आणि काही वेळातच मी झोपेतून उठतो. आजूबाजूला बघतो तर सगळे रूममेट झोपलेले होते. घड्याळात टाईम बघितला तर सकाळचे सहा वाजले होते. भ्रमनिरास झाल्याबद्दल मला क्षमा करा. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही भयकथा? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.